आणलेलं आहेस, तू काहीतरी आणलेलं आहेस असं त्या भगवंताला वाटतं. आणि आता वेळेच्या अभावी मी डायरेक्ट पुढेच येतोय. भगवंतानी काय केलं, या सुदाम्याला जाते वेळेस काहीही दिलं नाही, एक रुपया सुद्धा दिला नाही. आणि न दिल्यामुळं सुदाम देवाच्या मनामध्ये काही वाटलं नाही, सुदाम देवाच्या मनात काही याच्याबद्दल वाटलं नाही. आणि न वाटल्यामुळं सुदाम देवालाही तसं काही दुःख झालं नाही. पण सुदाम देव जेव्हा त्यांच्या नगरीमध्ये जातात, जेव्हा त्यांच्या नगरीमध्ये जातात आणि नगरीमध्ये गेल्याच्या नंतर त्या सुदाम देवाला सर्व सोन्याची नगरी दिसते. एक मिनिट ऐका, रावणाला रायाला सोन्याचं घर होतं, रावणाला रायाला सोन्याचं घर होतं, पण रावणाच्या लंकेमधला मसनवटा हा मातीचा होता. रावणाच्या लंकेतला मसनवटा हा मातीचा होता, पण देवाने सुदाम देवाला एवढं असणार सोनं दिलं होतं का बारा अब्जे करोड, किती? बारा अब्जे करोड टन सोनं उरलं होतं. सोन्याची नगरी होऊन बारा अब्ज टन सोनं उरल्याच्या नंतर सुदामाला लोकांनी विचारलं, आता या सोन्याचं काय करायचं? त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, या सोन्याचं काय करायचं म्हणजे सोन्याचा मसनवटा बांध टाका म्हणलं होतं. तर सुदाम देवाला देवाने एवढं सोनं दिलं होतं, एवढं सोनं दिलं होतं का त्यांनी मसनवटा सुद्धा सोन्याचाच बांधून टाकलेला होता. इथं सुदामाचे चरित्र संपते. पुढे गेल्याच्या नंतर परीक्षित राजांचा उदार वयाची कथा कमीत कमी पंधरा वीस मिनिटाची असते, पण आता वेळेच्या अभावी तुम्ही खरंच खूप दिवस खूप वेळापासून बसलात, पुन्हा बसायचंय, म्हणून मी सरळ सरळ कथा संपली असं जाहीर करतो. एक मिनिट लक्ष देऊ नका. तुमच्या गावामध्ये सात दिवस इथं आलोय, थोडं सर्वांनी लक्ष द्या. सात दिवस इथं येण्याचं कारण आमचे संदीप महाराज पांचाळ आणि त्यांचा आणि गावाल्यांचा संपर्क झाला, त्याच्यामुळं मला इथे येण्याचा योग आला. सात दिवस तुम्ही कथा शांत चित्तानं ऐकून घेतलात, त्याबद्दल धन्यवाद.